गाव चरोली चरोली बुद्रुक आनंदी देवाची जवळची हो चरोली बुद्रुक आज गेले चार दिवस आपले संघर्ष जळंगे पाटील यांनी आज आरक्षणा संदर्भात जे मुंबईमध्ये आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी व आपले जे बांधव इथे आलेले त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून गाव चरोली यांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने टॉवेल आम्ही वाटत आहो आणि आज आनंदाचा उत्सव म्हणजे आपल्याला लागलेले लागणारे आरक्षणाचे जे मुद्दे होते जरा पाटलांनी मांडलेले ते आज, आज आपले पूर्ण झाले तो पण आनंद आनंदाचा क्षण साधून या आपल्या बांधवांना टी शर्ट व टॉवेल वाटण्याचे काम आमचे तसेच चोरळी ग्रामस्थ भाऊ भोसले भाऊ शर्व महाराज संस्थांचे अध्यक्ष कावता पटरे तसेच चुरळी गावचे हरिभक्त परेन व चुरली भूषण आमचे मार्गदर्शक सतीश महाराज काळजे तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल भाऊ तापकीर तसेच सामाजिक कार्यकर्ते भाऊ काटे व गाव सोसायटीचे चेअरमॅन सर्व चरळी ग्रामस्थ यांच्या वतीने आज टॉवेल व टी शर्ट वाटायचं काम करू झालेलं बोला भाजपचे आमदार म्हणतात की ही रस्त्या नाही आम्ही ना सहकार्याने चर्ली ग्रामस्थांच्या वतीने आज जे आज मराठ्यांसाठी आज जरांगी पाटील जे आंदोलन करतात खरंच एका पत्रकाराच्या डोळ्यात पाणी आहे अख्ख महाराष्ट्र राज्य मराठा आज रड होता गेली चार दिवस त्यांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता कुणाला वाटत असं नाही राजकीय स्टेंड वगैरे खरंच आज मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आज आमचे शहर वगैरे सोडून द्या म्हणजे ग्रामीण भागात आहे आज त्यांच्या मुलाबाळांना आज ऍडमिशन आग्णी साठी जी काही गरज होत होती त्यांची जे काही आर्थिक व्यवस्था होत नाही या सगळ्यांना जे मोलाच काम केले आज आपले मनोज मनोजे पाटील यांनी जे काम केले याचे आयुष्यभर उपकार हे मराठा समाज कधी विसरणार नाही ना ना ना। आता आता याच्यावरती काही बोलणं उचित नाहीये पण आपल्याला जे साधायचं होतं ते होऊन साधलंय आणि त्याचा कुणीही माज करू नका आपल्याला जे आरक्षण मिळेल याचा सगळ्या जाती व्यवस्थेवरती काय परिणाम होणार नाही कुणाला आपण तुचे लेखत नाही कुणाला करत नाही आपल्याला ले जे पाहिजे नव्हतं ते आपल्याला मिळाले त्याच आपण धन्यवाद माना आपल्याला बीजेपीचे असू दे राष्ट्रवादीचे असू दे काँग्रेसचे असू दे आपल्याला आपलं जे साधायचे ते आपलं गरीब बनून किंवा कुणाला कोणाची न करता साधलं त्याबद्दल मी मनोज धरांजी पाटलांच्या वतीने धन्यवाद मानतो तसेच चरणी ग्रामस्थ व कुणाला तपकिर तानाजी तापी यांच्या वतीने आज मी मनोज मनोजगारांनी पाटलांचे धन्यवाद व ऋण व्यक्त करतो तसेच महाराष्ट्र शासनाला सुद्धा धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय